ला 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 ला.
अहो मी काय म्हणते, दवाखान्यात जायचं आहे मला, पोट लय दुखतंय माझं.
काय रे? हा बोल. मग जाऊ नका, इतकं असतंय काय बेचाळीस डिग्रीत उन्हात? इंजेक्शन दिल्यावर नाही वय मरायचीस. नेमके जरा दम धर ना, जाऊ ना.
किती उशीर झालं मी सकाळपासून सांगते, तुम्ही जाऊ जाऊ, दुपारची वेळ आणली आता.
तुला सकाळी चल म्हणलं तेव्हा का नाही आले, आता ऊन लागत लय, जाऊ
घरचे काम कोण करायचे?
घरच्या कामाला. मग जाऊ म्हणलंय ना मी तुला, थांब की जरा, जाता येईल. असं काय
कधी जाता येईल? निम्मा जीव गेल्यावर होय.
तोंड तर चलत आहे, कुठून जीव जाईन. लागले मला सांगाय, हसती बी दुखत आहे का नाटकं करते मला कळना.
होय हो.
हा
मग काय सांगते तुम्हाला, दवाखान्यात चला की.
अरे तुझं रोजच कसं दुखत आहे रे दवाखान्यात चला.
रोज आहे काय?
मग
काय मग
परवा दिवशीच आणलंय जाऊन, तुला जाता येईन, थांब थोडं ऊन उतरून दे.
सकाळपासून माग लागली, चला चला चला. दुपारचे तुम्ही हे टाइम आणलाय मला, थोडा उशीर थोडा उशीर.
मग मला काय गावात काय असतं का नाही बघायचं?
काय होतं, गटर होतं,
हा हा गटुड आखा गाव आहे माझ्या ताब्यात, शिपाई का कोण आहे ग्रामपंचायत मध्ये मी? लागले मला सांगायला.
त्यांच्यामुळे घरच्यांना बघायचं नाही का?
मग बघतो ना, इतक्या बेचाळीस डिग्री उन्हात असतंय काय कुठं?
कधी
लागली मला सांगाय. अगं जाऊ जरा दम काढीत जा, तुझ्याकडे दम नावाची गोष्टच नाही. लगेच काही असलं की लगेच
काय निम्मा जीव गेल्यावर नेणार आहे का तुम्ही मला दवाखान्यात? मग
जात नाहीस, मरत नाही, तुला काही होत नाही. थांब जरा, जाऊ, ऊन झालं. मी काय नाही म्हणलं नाही, मी तुला नेतो म्हणलंय, जरा काही होत नाही, थांब जरा दम काढ. इतक्या उन्हाच्या कारात निघाली दवाखान्यात.
सगळ्या सगळ्या गावाची काळजी. सकाळपासून माग लागली, चला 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 म्हणून तर हे टाइम आणून ठेवलाय. आणि जाऊ थांब जाऊ थांब,
मग तुला नाही म्हणलं का जाऊ ना जरा, होऊन दे ना ऊन कमी. हा
हो दे ना ऊन कमी.
दमच नाही. उठलं की दवाखान्यात, उठलं की दवाखान्यात, पंधरा दिवसातून आठ दिवस तर दवाखान्यातच असते नुसतं.
दम माझाच दम काढा. दुखतंय म्हणूनच चला म्हणते ना.
इतकं दाट असतं काय?
काय मुद्दाम करते असं म्हणायचंय का?
काय माहिती जीवाला, तुझ्या जीवाला माहिती. हिंडायचं तसं करते काय काय ना. लयच लाका तुझं बेकार आहे, मलाच कळना काय नेमकं दवाखान्यात कुणी का काय काय नु.
काय म्हणलात?
मग काय ते इतकं दाट असतंय का दवाखान्यात? जीव वैतागला सगळा.
हे हातात काय बघितलं का?
का त्या बेव दाखवते काय?
असं डोक्यात हाणेन काय बी म्हणलं काय का बस.
अरे का बस. हा तोंडातच बळ आहे तुझ्या नुसतं. संध्याकाळचं कुठं जातं काय ना.
काय हो भाऊजी?
अयो या ना वहिनी, बसा ना.
कसा जोर वाढलाय बघा.
अयो लयच ऊन पडले हो भाऊजी.
हा ना, कडक ऊन पडलंय. हे काय सकाळ धरून माग लागली चला दवाखान्यात. म्हणलं बाई थोडं ऊन कमी होऊन दे मग जाता येईन.
काय झालंय?
गोळा मिसरी लावू नको म्हणतोय, मिसरी लावू नको म्हणतोय, लावली मिसरी, झाला आता पोटात गोळा निस्तारा.
हा वय न्यायचं ना मग दवाखान्यात.
हम्म होऊन दे की ऊन कमी नको. चार चार पाच पाच पुढे आता झाला पोटात गोळा. उधवतोय कावा बी, दुपारचा उधवतोय, रातचा उधवतोय, रातची झोप नाही, दिवसा काय नाही.
पण न्यायचं ना दवाखान्यात मग.
काय कवर नेता येता येईन, ऊन कमी होऊन द्या.
हा ना.
हा लयच बेकार नुसते अशी लाह्या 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 होते आहे का नाही?
हा ना, नुसतं लाय लायच व्हायला लागली या.
हम्म बघा नुसतं लाह्या लाह्या होत, लयच बेकार काम आहे. लयच घाम बी येतोय वहिनी तुम्हाला.
हा ना व, लयच ऊन पडायला लागले त्याच्याने.
तसला सॉफ्ट रुमाल घ्यायचा ना वहिनी तुम्ही,
घ्यायचंय ना, जायचंय मला पर.
देता का घेऊन?
आहे का? देता घेऊन.
माहित नाही ना तिला, म्हणून म्हणलं देता का घेऊन.
इतक्या सिटीत राहिलेले आहेत त्या.
सॉफ्ट नाही, सॉफ्ट रुमाल मला माहिती आहे की.
अहो ते काय इथले तिथले सिटीतले आहेत त्या पुण्याच्या.
माहित नाही ना तिला म्हणून म्हण.
मग वहिनी पण काय म्हणा, मी असले गडबड केली लग्नाची. मग बी तिकडे तुमच्या वहिनीची एखादी परी बघायला पाहिजे होती.
हाय काय
काय ते ते
का हो, काय झाल्या?
हा
करता काय आता दुसरी मग?
का आता काय संपला विषय.
हा कशाला?
हम्म
एखादा गाडी गारवाला बी आहे ना, गेलाय इकडं.
कसा येईन मी सांगितलंय, इकडे येऊ नका म्हणलं.
काय?
लेकर रडत्यात.
अहो पण लय ऊन पडायलंय ना, लय कस काय की होतंय पोटात ते.
हम्म पोटात आग पडली ना, लयच बेकार काम आहे, लय बेकार काम आहे.
आग पडली ना. हा ना,
हम्म ऊनच लय बेकार झालंय वहिनी.
लयच ऊन लागते.
तुम्हाला घाम बी येतोय लय या.
अहो लयच घाम यायलाय ना,
तर
कसलं
काय सांगू तुम्हाला.
माझा जीव चाललाय ते कळ नाही, तिच्या घामाचं पडलंय होय. हा काय कसं बोलती
कसं बोलती कसं बोलती,
अगं खरंच घाम यायला लागली.
जळते का काय तू?
मग काय करू?
हाय का
जळती.
येडीच आहे बाई, काय बी. हे तू ग बस.
अग सकाळपासून मी म्हणते दवाखान्यात चला दवाखान्यात चला.
अहो पण मी तिला सकाळपासून नको म्हणलंच नाही ना, फक्त मी एकच सांगतोय ऊन खाली होऊन दे.
हा
हा वय, मग होऊ दे ना थोडं ऊन खाली.
हम्म हा
तोवर जाऊ दे का माझा जीव?
नाही जात, डॉक्टरने सांगितलंय.
जा ना मग दवाखान्यात घेऊन तिला.
हा
तुम्हाला इतकं ऊन लागत आहे वहिनी, कसं जाईन बरं माणूस? तुम्हाला बाहेर निघ वाटतंय का?
नाही ना,
एवढं मोठं घर असून इकडे झाडाखाली येऊन बसलो, तू उगाच बसलो काय?
बघा ना, लयच लयच ऊन लागायला, लय गरमी बी होती घरामध्ये बी.
हा ना,
हा
तुम्ही उन्हा तानाच्या इतक्या साडीच नाही घालाय पाहिजे तुम्ही.
हा की उघड बसाय पाहिजे होतं तिनं, हाय ना?
हाय का मी काय आलं उघडं बसून हाय का?
अरे कोंकड बोलती ते त्यांच्याकडे तसले सिटीतले भारी भारी काय आहे ते.
काय कुणाकडं बोलती?
ड्रेस आहेत माझ्याकडे, गावान आहेत माझ्याकडे.
हा
मी बोलती तुला काय होतंय मध्ये मध्ये बोलायला?
जाऊ दे बाई, बघा तुम्ही तुमचं, मला कशाला बोलती मग, तुझ्या नवऱ्यालाच बोलते बाई.
तू कशाला मध्ये मध्ये बोलते का? बस ना.
हिचं तोंड आहे का हगाच्या टरमाळ रे, गप्पच बसत नाही.
काय माहिती नाही तुम्ही बोलतात
नाही तुम्ही बोला ना काय बी, गप बसते ऐकून मी.
काय बी काय बोललंय.
मग तिनं
मी
काय बोल,
काय काय तर घालू दे ना, काय करायचं तुम्हाला?
त्यांना म्हणतोय दुसरे कपडे घाला म्हणा, तो म्हणतोय उघडा बसा. आता या डोक्यातच नाही तरी मुंग्या झालेल्या आहेत, तांबड्या मुंग्या.
बरोबर आहे.
तुम्हीच घातल्यात त्या.
घ्या
तुम्हीच घातलात म्हणती तुमची बायको तुम्हाला.
घ्या बरं जाम द्या बुवा, देणार सोडून. ती जवळ दवाखान्यात जात नाही तवर ती गप्प बसणार नाही. मला बी कळा दवाखान्यात दुसरंच काय आहे का काय,
काय म्हणलात?
दुसरंच काय इलाज आहे का काय, मला काय कळना. लय आलतात उन्हाचं
अहो पोटात लय आग पडली म्हणलं गार घेऊन यावा.
गारा ना. तुम्ही इतक्या उन्हाचं चालला का वहिनी?
अहो, तुमच्याकडे चालते म्हणा मी.
असं वय मग मला काय माहिती, मी म्हणलं इतक्या उन्हाचं लय चालत उन्हाच्या वहिनी.
हा तुमच्याकडे चालते म्हणलं जावा गार घेऊन यावा, पोटात आग पडली.
हा वय
हा
चालतंय ना, जाऊ ना.
हा
काय काय?
हा येतोच ना गार घेऊन तू या पोटात. होय दवाखान्यात पाचशे घालूस तर
हा
अरे मी सकाळपासून वरडते दवाखान्यात चल दवाखान्यात चल, आता गार घेऊन जाऊ म्हटल्यावर लगेच निघायला होय.
वीस रुपये.
आता नाही काय ऊन लागत तुला?
तुझ्या पोटात गोळा आलाय, बाहेर निघ नरडे वाढ, दामाने बोल. तो जरा दामाने बोल.
का बरं दमानं बोलू मग?
तुझ्या पोटात आग पडली का नाही?
नाही पडली माझ्या माझ्या पोटात दुखतंय ना म्हणून दवाखान्यात जायचं.
मग कशाला दवाखान्यात जायचं? अरे मग गारान
आग नाही पडली, दुखतंय. आग पडली कशाला म्हणतात माहित आहे का?
गार पेल्यावर राहतं तिला सांगा.
हा गार प्याल्यावर हात अगं पोटात गार.
नाही प्यायचं मला, नाही प्यायचं मला.
बर ती पिऊ का नाही, मला गार प्यायचंय.
जाऊन द्या. पै पैसे कसे तुमचे?
इथं बसायचं गप, इथनं कुठं हलायचं नाही.
आता बाई काय हे
तुला गार प्यायचं आहे ना तुझ्या नवऱ्याला पाठव जा. काय हा मला काय हे?
तिचा नवरा इथं वय तवा.
मग काय तर करेल ना ती, पाठवल ना
अरे ग्रामपंचायत येत काय काय?
बाई तुम्ही काय आला ते सदस्य झाला तो ग्रामपंचायतचा माणसांची
कुणाला तर. अरे ग्रामपंचायतीचा सदस्य आहे म्हणून तू काय सांगते काय? उद्या तुझ्या घरातले दळण पण आणायला लावशील.
बघितलं का?
ए
काय
असं येतात का निवडणुकीच्या टायमाला आमच्याकडे तिकडं?
हो का टाकेल
वा रे वा,
काय ठोका टाकीन
मग ते लय जाती. जाऊ बाय बघा
द्या एक बटन दाबा म्हणून आम्ही हक्काच्या माणसाकडे येत होतो.
काय बघा. अरे हक्काच्या माणसाकडे येतात मग काय बी सांगते काय? दुसरं सांग बरं बघू.
काय आता ज्यूसच सांगितलंय की
दुखत आहे तुला, अटॅक बिटॅक येईल.
गप्पा बसायचा.
डोक्यात मुंग्या बिंग्या झाल्या का काय?
आपलं हक्काचं मतदान आहे, वाटण तवा जात आहे माणूस त्यांच्या इथं, हाय का नाही वहिनी?
हक हक्काचं मत हक्काचं मतदान आहे म्हणून तिच्या घरी जाता का स्वयंपाक पाणी करायला, धुणं भांडे करायला?
मग काय येतं, आता मी काय त्यांना स्वयंपाक करायला लावणार आहे बाई.
हा जाता का?
अहो काय करायचं आणि काय नाही करायचं चांगलं कळत आहे आम्हाला बी.
काय कळतंय?
हा आशाने तुम्हाला पाडीशीन काय नु
सकाळपासून बोंबलते तर ते गेलं बोंबलत आणि गार म्हंटल की माणूस पाटकी झट उठून बसायला लागलाय.
कोणत्याच्या पानाने उठत त्यांच्या नादाने तू बी पेशंट म्हणलं दवाखान्यातच जायचंय.
नको मला.
नाही इथं शंभर टक्के दवाखान्यात लपलंय.
हा मला
मग
मग काय तर
काय म्हणलात?
मग काय येतं गार प्यायचं नको.
काय म्हणलात? नाही प्यायचं मला, नाही प्यायचं.
हा
आणि हेच मी सांगितलं असतं तर जाऊन आणलं असतं का?
बया त्यांना
मग तुझ्या तोंडाला काय जाळ फुटला होता काय सकाळ धरून?
हा आज दवाखान्यात चल म्हणते तर यायला तयार नाही.
दवाखान्यात दवाखान्यातच करते
त्या गारच्या ह्याच्यापासून दवाखाना किती लांब आहे असा दोन मिनिटाचा रस्ता.
असं नाही इथून इतकं तितका
हा मग मग कधी?
मग जाता येईल ना. ही काय
अहो येड्याच दिसते त्या, जाऊ दे बाई, मला गार प्यायचं होतं.
ऐ गप ना तू, जा ना जाऊन पे.
थांबा वहिनी, तुम्ही नका तापू, तुम्ही नका तापू, मी तुम्हाला बराबर गार करतो आणि तो गार.
हम्म जाऊ का मी? मग काय तर
हा
हे खाते माझा महाराज असं वाटायला लागलं.
काय
हा
तुम्ही आता
खातोय मार मी स्वतः.
हा हा
अरे नियम बरं आहे, आख्या साडेसात साडेसात मतांनी निवडून आलेलं आहे.
हा का?
हा तुला काय माझं वजन माहिती होय वहिनी?
मग काय तर
माझं वजन हे काय कळतं हिला काय म्हणेला काय
काय
मला काय म्हणायचं होतं की तुम्ही चाललात ना ह्यांना दवाखान्यात घेऊन, तर मग येताना मला गार पर आणा.
दवाखान्यात नाही वहिनी, फक्त गार घेऊन येतो मी आणि दवाखान्यात बघू जाऊ मग संध्याकाळी. तिथं सलाईन लावतोय का काय परत तिकडं दुसरीकडं मोठ्या दवाखान्यात लावतोय, सोनोग्राफी करा
बघा मग पर येताना मला गार घेऊन या.
जवळ. तुमचं तरी काय गारचं तरी काय तुमचं इथं काय चाललंय?
फोडचे शेंडे हाणायची सवयच लागली.
अहो मला लई पोटात कसं काय की होतंय म्हणलं येताना गार घेऊन या.
मग थांबा तुम्हाला गारच घेऊन येतो.
ऐ तिथनं उठायचं नाही. आणि काय हलकट बिलकट काय नाही, नाहीतर ती डाळिंब कापत्यात, मी ह्याच्यानं जीप कापीन.
काय हलकट बाय आहे रे ही. मग असं होय, जीबीकड किती घुस, जीबीचं काय आहे?
हा हम्म
बरं जाऊ का भाऊजी मग आता?
पुढं आलोच
हा
काय
जा की म्हणलं आता घरी. इथं काय आहे तुमचं आमच्या घरी भांडण लावा येतात.
जाताना सांगा पर
एवढा उशीर तर लय गोड गोड बोलत होता ना, आता भांडण.
वहिनी डोक्यावर पदूर घेऊन लागन
बर चालतंय.
जा देऊन या पदर तिच्या डोक्यावर. उठ
मला तसं सांग ना तू. तो
चालला लगे तसं सांग ना.
नीट बोल, अरे तुला बोलायचं,
काय नीट बोल, काय गरज आहे का मार खायचाय का?
तुला मार खायचा आहे का? तुला मार खायचा आहे का?
मीच हाणीन आता ह्याच्यानं लाड.
खायशील ना तुझ्या बापाचं खाल्लंय मला हाणायला.
हा
हा लात घालीन.
काय लाद घालीन?
हा माय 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 एका चांगलं काम होऊ देत नाही मग सारखी हाय साप होऊन आडवी.
काय तिच्या डोक्यावर पदर घालायचं हे चांगलं काम आहे का? तिला
अरे एखाद्याला उन्हात
तिला थंड आणून देणं जा.
तानेल्याची ताण जाणावी, भुकेल्याची
गप गप बसायचं. आता जर आवाज जर निघला ना समोरच्या हाय तेवढे दात पाडेल, मग बघू कशाला देऊ.
ती ही दे इकडं. का तर तुझा काय भरोसा नाही, काही का पिशीन तू बोट बिट.
ते मला ते मला महत्वाचं आहे. मी आताच म्हंटलंय जीप कापीन, जास्त बोलायला लागला.
हा. आर तुर थांब, तुझ्या बापालाच फोन करतो ना म्हणून जा हे पिढा घेऊन. कशाला दिली र?
कशाला दिली रे? आणताना गोड वाटलं ना घेऊन येताना.
मला काय माहित तवा अशी अशी म्हणून.
मला काय माहित.
कशाला दिली काय नो पिढा गाळ्यात टाकून.
आता चार वर्ष झाली ना, आता पिढा वाटायला लागली होय.
अरे गप्पाय.
काय गप आहे?
हा तहानलेल्याची तहान जाणावी, भुकेल्याची भूक जाणावी.
हा आणि दुखतंय त्याच कधी मेल्यावर होय?
बिचारे त्याला आहे की डॉक्टर. मरत नाही कोणी, इतका पटकन नाही मरत.
मग
आणि तू मरशील वय तू.
तू मारायलाच बसला ना मला.
अरे तुझ्या तोंडाकडे बघून आणि तुझ्या आवाजाकडे बघून कुत्र सुद्धा म्हणणार नाही तुझं दुखत आहे म्हणून.
हा का?
माणसात दे सोडून.
म्हणजे आता मी कुत्रा आहे असं म्हणायचंय का तुम्हाला?
तुला कशाला म्हणू मी, कामच तुझं तसं आहे.
मग मग होय का? आणि तुमचं काय?
नीट बोल, तू नीट बोला.
नीटच बोलतेय अजून.
बायको म्हणून राहायचं, बायको म्हणून राहायचं.
हा
तिथे इकडं काय तुझा काय भरवसा नाही.
मग अशीच म्हंटलंय ह्याच्याने डाळिंब कापतात, मी तुमची जीभ कापन मग.
हा जीप कापेव.
हम्म. हम्म.
हा
त्यामुळं नीट
नीट काय नीट लात घालीन.
नीट काय लात घालेल.
मुठ बरं तुम्ही यापासून.
काय वर उठू?
मग गबस, मला झोप आली.
तिला आणून बसव का मी उठून? तेव्हा लय छान वाटन.
आ, मग काय खरं तुझं, तुझी काय गरज रे.
काय?
अयो शिव्या देते रे
हा बरं बरं, असंच असतंय. कुचकापणा केला ना का?
तुला. तुझा तुला जाळ झाला, तुला गोळा उठला तू. अयो यार सर उठ.
काय सर?
काय करीन लय इतकं ऑफिस नसून आहे बा माणूस.
स्वतः पहिला केलेलं गेलं बोंबलत आणि लगी माझ्यावर आपिशे नसून ये मग.
तुला वाटतंय मी बसूच नाही तर माझं मी का म्हणतो तरी रात नुसतं धरू धरू खाली पाडी ती.
काय तिच्याकडे जायचं? तिच्याकडे जायचंय काय?
हा.
काय हा जायचंय?
नाही म्हणलंय.
हा लगे उठून पळायचं.
गेले असेल, गेला असेल म्हणून खाली.
आ
अयो पण काही म्हण बर का, कशी दिसत एक नंबर आहे का नाही?
काय माणूस आहे ग बाई, मी एवढं भांडते बोल तरी पण अजून तिच्याकडेच.
अरे मी ते सोबत काय
अरे पण लोकांच्या बाईची तारीफ करायची काय गरज आहे?
तुझ्या तुझे केले असते पण आहे काय तुझ्या तारीफ करा.
ना का नशी ना नका पण माझी करू, लोकांची काय गरज आहे का?
हा तू काय तिच्या इतके गोरी आहेस का, तू का तिच्या इतके सुंदर आहेस का, काय का काय कर आपल्याला गौरी म्हणे तुझं तोंड.
मी एक काम करा ना, मला घरी सोडून या, तिच्याशी लग्न.
चल. हं?
लगेच चल म्हणतंय का माणूस, लगेच चल म्हणतंय.
राहिलं का दुखायचं
नाही राहिलं, चला की.
आहे ना?
हम्म.
नाही राहिलं.
हम्म.
दुखणं कसं असतं माहिती आहे का?
हम्म.
हा
बिचारा घेऊन झोपावं तेव्हा त्याला दुखणं म्हणतात का?
हा वाय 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 वाय
काय हा तुम्ही बोलायला लावलंय मला तेवढा उशीर हा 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 करायला.
लग्नात फटाकडं फोडलं म्हणे ठॉय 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 चालूच आहे.
स्वतः नीट कर राहायचं ना मग.
काय केलं
काय केलं काय अजून वरून मलाच काय केलं. आणि जर मीच अशी दुसऱ्या माणसाची तारीफ केली तर आवडेल का तुम्हाला?
कोण तुला ना दाभान सुतळी.
तुम्हाला?
हम्म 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 हा
हा मग आता तुम्ही तुम्ही करताय तेव्हा मी काय करायला पाहिजे मग?
काय ती आहे तशी सुंदर
अरे मग एक समोरचा माणूस चाललाय,
तुला तू आहे ना तू.
मी बी त्याला तसं म्हणल्यावर तो हायच तेवढा सुंदर.
हा चल दवाखान्यात जाऊन दे, कशाला कोणाला काय म्हणे ती.
आता कसं लाईनवर आलाच बाबा.
हा बाबा न बिबा नाही म्हणायचं, अहो म्हणायचं.
चल
काय म्हणायचं?
अहो
हा आणि पैसे तुझ्या डब्यातले आण, माझ्याकडे पैसे नाहीत.
काय म्हणलात?
पैसे आण.
थंड आणायला तर होते केवढा उशीर पैसे
उधारी आहे माझी. काय दवाखान्यात काय उधारी आहे काय?
लावायचे तिथं पण उधारी.
नाही, तिथं उधारी लावलं तर पटांगण झालं आमचं.
काय नाही अहो तुम्ही ग्रामपंचायतीचे सदस्य आहे म्हणल्यावर ऐकतील ना तुम्हाला.
आ, जा काय आण, अं, तुझ्या काय असतील तेवढे आण.
हा नाही माझ्याकडे पैसे.
पडलेत की आता पंधराशे काल.
त्याच्यावर डोळा आहे काय आता पंधराशेवर?
कशाला मला काय करायचं बघू आपण बघू.
काय बघू,
तुला सांगतो माझ्याकडे आहे तर काय, तुझ्याकडलं काय. तुला एक गोष्ट घ्यायची आपल्याला, चल.
काय गोष्ट घ्यायची सांगा तर.
आता तुला इथंच सांगू काय? जा उर उरक पटकून ये.
आणि तुम्हाला नसूनच काय घ्यायचं उगीच वायपट खर्च ढोसायचं असेल तर.
अरे तुला यायचं कोण मी काय बेवडा बेवडा आहे काय?
हा मग
जा आण पैसे लागले याव याव करायला.
कोणी केले हो तुम्हाला ग्रामपंचायतीचे सदस्य?
आणला आता.
काय हाणला आता?
हम्म पैसे आण बघ सांगतोय. आली का?
चालू का नको?
मी इतकं असतं काय मग पेले.